मुलांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे मराठी आणि अर्थशास्त्र या दोन्ही विषयांचे अभ्यासक्रमानुसार सर्व व्हिडिओ लेक्चर मी या चॅनलवर पोस्ट केलेले आहेत. ते तुम्ही या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकता. चला अभ्यासाला सुरुवात करूया. मराठी युवकभारती इयत्ता अकरावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि भाग क्रमांक तीन यामधील नाटक तिसरं सुंदर मी होणार, सुंदर मी होणार. लेखक आहेत पु ल देशपांडे. त्यांचा जन्म आणि मृत्यूचा काळ आहे एकोणीसशे एकोणीस ते दोन हजार. आज आपण या नाटकाचं प्रकट वाचन करणार आहोत. चला तर आपण प्रथम लेखक पु ल देशपांडे यांचा परिचय करून घेऊया. थोर मराठी साहित्यिक, विनोदी लेखक, नाटककार, प्रवास वर्णनकार, चतुरस्र कलावंत, सूक्ष्म निरीक्षण, मार्मिक आणि निर्मळ विनोद, तरल कल्पनाशक्ती आणि भाषेचा कल्पक व चमत्कृतीपूर्ण उपयोग करण्याचे कौशल्य हे त्यांचे लेखन विशेष. तुका म्हणे आता, तुझे आहे तुजपाशी, अंमलदार, सुंदर मी होणार, ती फुलराणी इत्यादी स्वतंत्र आणि रूपांतरित नाटके, सदू आणि दादू, विठ्ठल तो आला आला इत्यादी एकांकिका संग्रह, खोगीर भरती, असामी असामी, खिल्ली, बटाट्याची चाळ, हसवणूक इत्यादी विनोदी लेखसंग्रह, अपूर्वाई, पूर्वरंग, जावे त्यांच्या देशा इत्यादी प्रवासवर्णने, व्यक्ती आणि वल्ली, गणगोत, मैत्र इत्यादी व्यक्तिचित्रणात्मक पुस्तके अशी त्यांची विपुल ग्रंथसंपदा आहे. त्यांच्या व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. भारत सरकारने पद्मभूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित केले आहे. सुंदर मी होणार या नाट्यलेखनास ब्राउनिंग पती पत्नींचा चरित्र ग्रंथ, व्हर्जिनिया वुल्फने लिहिलेले फ्लश हे पुस्तक आणि बॅरेट्स ऑफ विम्पोल स्ट्रीट हे नाटक या लेखनाचा आधार मिळालेला आहे. म्हणजे या पुस्तकांचा आधार घेऊन हे नाटक लिहिलंय. असे असले तरी या नाटकातील महाराज, दिदी, संजय व इतर पात्रांना त्यांचा स्वतःचा बाज आहे. याचा उल्लेख पु ल देशपांडे यांनी नाटकाच्या सुरुवातीस विनम्रपणे केला आहे.
खालसा झालेल्या संस्थांच्या संस्थानिक महाराजांची बेबी, दिदी, राजेंद्र व प्रताप ही मुले आणि त्यांच्या कुटुंबाचे डॉक्टर अशी पात्र योजना प्रस्तुत नाट्य उतार्यात आली आहे. म्हणजे एक संस्थानिक आहेत महाराज आणि त्यांची ही चार मुलं, दोन मुली बेबी आणि दिदी आणि दोन मुलं राजेंद्र आणि प्रताप आणि त्यांचे डॉक्टर, एवढी पात्र या नाटकात आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळात आपल्या देशात अनेक संस्थाने होती. ही संस्थाने खालसा केली. संस्थाने खालसा झाली तरी काही संस्थानिकांच्या मनोवृत्तीत फरक पडला नाही. सत्ताधीश म्हणून असलेला त्यांचा तोरा कमी झाला नाही. त्यामुळे राजा व त्याचे कुटुंबीय, राजा व प्रजा यांच्यातील दरी कायम राहिली. परिणाम असा झाला की संस्थानिक व कुटुंबीय यांच्यामध्ये मानसिक दुरावा निर्माण झाला. त्यांच्यामध्ये संघर्ष होऊ लागले. त्यांच्यातील संघर्ष प्रस्तुत नाट्य उतार्यात दर्शवला आहे. नंदनवाडीच्या महाराजांच्या राजवाड्यात घडलेल्या घटना, प्रसंग आणि संवाद यातून हा संघर्ष प्रकट झाला आहे. राजवाड्यात घडलेले नाट्य अतिशय मार्मिकपणे उलगडले आहे. हे नाट्य अधिक चांगले समजण्यासाठी पूर्ण नाटक अवश्य वाचावे. इंटरनेटवर उपलब्ध आहे, ते तुम्ही पाहू शकता. चला नाटक वाचन करूया. बेबी, हेमलता देवी, तुमचं पत्र. दीदी, माझं? बेबी, हो, पण अक्षर पाहत पप्पांचं दिसतंय. राजेंद्र, द्या द्या टाळी डॉक्टर, मुक्काम लांबला. दीदी पत्र वाचू लागते. तिचा चेहरा एकदम उतरतो. थकल्यासारखी नेहमीच्या खुर्चीवर येऊन बसते. बेबी, दीदी काय झालं ग? दीदी तिला पत्र देते. प्रताप, दीदी वाच ना पत्र. डॉक्टर, मी रजा घेऊ का? दीदी, नाही, बसा डॉक्टर. बेबी, अनेक आशीर्वाद. आम्ही ज्या कामासाठी मुंबईला आलो ते काम झाले आहे. गेले काही दिवस तुझ्या प्रकृतीत सुधारणा झाल्यासारखे वाटत होते. प्रकृती अधिक झपाट्याने सुधारली पाहिजे. मुंबईत काही डॉक्टरांशी आम्ही चर्चा केली. त्यांनी लंडनला जाण्याचा सल्ला दिला आहे. तेथे अधिक चांगले उपचार होतील. पुढल्या महिन्यात आपण सर्वजण इंग्लंडला जाण्यासाठी निघत आहोत. कमीत कमी दोन वर्ष तरी तिथे राहावे लागेल असे डॉक्टरांचे मत आहे.
आम्हाला आता कुठेही राहिले तरी सारखेच आहे. प्रताप, राजेंद्र आणि बेबी यांनाही प्रवासाची आवड आहेच, त्यांनाही आनंदाची बातमी सांगावी. कंसात भयंकर चिडून चोळामोळा करून पत्र फेकते. आनंदाची बातमी. मी साफ सांगते दीदी, मी इंग्लंडला जाणार नाही आणि माझं ऐकायचं असेल तर तू देखील जाऊ नकोस. प्रताप आणि राजूला जाऊ दे. राजेंद्र, का म्हणून? बेबी, का म्हणून? पप्पांच्या पांगुळ गाड्याशिवाय कोलमडून पडाल तुम्ही. प्रताप, कशावरून? बेबी, इतके दिवस या वाड्यात गुपचूप राहिलात त्यावरून सांगते मी. वास्तविक बंडाचं निशाण उभं करायला हवं होतं तुम्ही ते. राजेंद्र, करू. बेबी, केव्हा? म्हातारपणी? तुझ्या जागी मी असते तर केव्हाच धडा शिकवला असता पप्पांना. प्रताप, मग सध्या काय चालवलं आहेस ते काय आहे असं म्हणणं आहे तुझं? पप्पांना जवळजवळ रोज एक नवा धडा देत असतेस तू. राजेंद्र, वास्तविक पप्पांनी तुला शिकवणीचे पैसे द्यायला हवेत. बेबी, हे एकदा पप्पांच्या पुढे बोल ना. राजेंद्र, बोलेन. बेबी, केव्हा? राजेंद्र, ऐकशील तू? बेबी, त्या दिवशी भाऊबीज नसली तरी ओवाळीन मी तुला. राजेंद्र, आणि मी देखील हक्काच्या कमाईची ओवाळणी घालीन तुला. डॉक्टर, कशी फटाके उडवल्यासारखी बोलतायत पहा. दिदीराजे, दिदीराजे, कसल्या विचारात पडला आहात तुम्ही? दीदी, कसल्याही नाही डॉक्टर. डॉक्टर, दीदी एवढं काय मनाला लावून घेता? दीदी, डॉक्टर हे तुम्ही विचारता हे? डॉक्टर, हो मीच विचारतो. दीदी, आयुष्यात खरा निर्णय घ्यायचा प्रसंग एखाद्याच वेळी येत असतो. त्यावेळी तो नीट घेता आला नाही तर सारं आयुष्य ब्रेक तुटलेल्या गाडीसारखं शेवटी कुठल्या तरी खड्ड्यात जाऊन पडतं. काही क्षण स्तब्धता. बेबी, डॉक्टर तुम्ही कसल्या तरी विचारात पडल्यासारखे दिसताय आता. बाकी या वाड्यात विचार करणारी मंडळी फार झाली आहेत. छे, असल्या विचारी मंडळीत मला तर गुदमरल्यासारखं होतं. डॉक्टर, बेबीराजे, तुम्हाला मागे मी एकदा स्वित्झर्लंडमधल्या एका नर्सची गोष्ट सांगितली होती. बेबी, एकदा का पुष्कळ वेळा सांगितली होती. मादमाझेल फ्लाविया. मी तिच्या डोळ्यात बोटं घातली होती. ती तुमच्याकडे मोसिये मोसिये करत धावत आली होती. डॉक्टर, आणि मग मी तिची समजूत काढली होती. मी तिची समजूत कशी काढली हे ऐकायचं होतं नाही का तुम्हाला? तुम्हीच झाला आहात आता तितकी मोठी. फ्लाविया, हां, माफ करा हं दीदी, मी बसतो जरा. दीदी, बसा ना डॉक्टर, तुम्हाला आम्ही किती वेळा सांगितलं की दरबारी रीतिरिवाज दरवाजाबाहेर गेले या वाड्यातून.
डॉक्टर, thank you दीदी. मी निर्णयाबद्दल सांगत होतो नाही का? ही फ्लाविया मोठी वेडी होती, अगदी वेडी. माझ्याशी लग्न करायचं होतं तिला. दीदी, डॉक्टर? डॉक्टर, आणि मग काय? तुम्हाला आज आलं ना, असंच मला एक पत्र आलं. दीदी, कुणाचं? डॉक्टर, तुमच्या पप्पांचं. महाराजांच्या परिवारात मी एकटाच का होतो? कुणीतरी महाराजांपर्यंत ही वर्दी पोहोचवली आणि महाराजांनी बंदी केली. बेबी, का पण? आणि डॉक्टर तुम्ही का ऐकलत महाराजांचं? डॉक्टर, रागावू नका बेबीराजे, मी महाराजांचं ऐकलं नाही. हॉस्पिटलमध्ये रुग्णशय्येवर मृत्यूचं आव्हान स्वीकारत पडलेल्या तुमच्या मम्मीचं ऐकलं. महाराजांनी पत्रात दोनच ओळी लिहिल्या होत्या, नोकरीवरून जा आणि लग्न करा. आमचं लग्न ठरल्याचं सांगून मी मम्मींचा निरोप घ्यायला गेलो. माझ्याकडे मम्मींनी पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू वाहायला लागले. त्यांच्या क्षीण हातांना ते पुसण्याची देखील शक्ती नव्हती. डॉक्टर, तुम्ही गेलात तर माझ्या पोरांना आई कुठली? फ्लावियाचा म्हातारा बाप आनंदानं रडला होता. तुमची आई असहाय्यतेने रडत होती. मी ती असहाय्य आसवं पुसायचं ठरवलं आणि पुन्हा फ्लावियाला भेटलो. तो कसा ठाऊक आहे तुम्हाला घेऊन? बेबी, मला? डॉक्टर, होय तुम्हाला. एवढ्या एवढ्याशा होता तुम्ही. एका प्रॅममध्ये घालून तुम्हाला फ्लावियाच्या घरी घेऊन गेलो. तुमच्या हातात फुलांचा एक गुच्छ दिला होता. गुच्छासकट तुम्हाला उचलून मी आत नेलं. तेव्हा फ्लाविया म्हणाली होती, हे दोन गुच्छ कशाला आणलेत? तुमच्या हातून तो गुच्छ मी फ्लावियाला दिला आणि सांगितलं, फ्लाविया, मला हिची आणि हिच्या भावंडांची आई होऊन राहायचं आहे. फ्लाविया संगमरवरी पुतळ्यासारखी एका जागी खिळून उभी होती. आतून फ्लावियाचा बाप व्हायलिनवर कसले तरी विलक्षण करून स्वर काढत होता. That's all, that's all. Baby, लग्न या गोष्टींचा पप्पांना इतका का तिटकारा? दीदी, थांब बेबी, पण डॉक्टर मला एका प्रश्नाचं उत्तर द्याल? डॉक्टर नुसत्या मानेनं हो म्हणतात. दीदी, मम्मीच्या डोळ्यातले असहाय्य अश्रू पुसण्याचा निर्णय तुम्ही घेतलात, त्याचं दुःख होतंय, तुम्हाला पश्चाताप होतोय. डॉक्टर, एक क्षणभर देखील झाला नाही. सारं आयुष्य मी तृप्तीत समाधानात काढलं. महाराजांनी अनेक वेळा अपमान केला माझा, अनेक आपत्ती आल्या गेल्या, मी अगदी कोरा राहिलो. दीदी, तुमच्या मम्मींनी मला आयुष्यात केवढं मोठं प्रयोजन दिलं. आपण कशासाठी जगतो आहोत याचं उत्तर देण्याचं भाग्य फार थोड्या लोकांच्या वाट्याला येतं. दीदी, मी पुरुष असून आई होण्याचं भाग्य मला लाभलं. तुमची आई म्हणून जगलो मी. तुमच्या चिमण्या विश्वातली सुखदुःख तुम्ही तुमच्या पप्पांशी बोलला नाहीत कधी, माझ्याशी बोललात.
प्रतापराजे, राजू भैया, बेबी यांची मला काळजी वाटत नव्हती. मला काळजी वाटत होती ती तुमची. पण त्यातून देखील मी आता मुक्त झालो. आता खरे सांगू, मला माझी काळजी वाटायला लागली आहे. पाखरांसारखी पाखरांसारखी भरभर भरभर हा पिंजरा सोडून तुम्ही सर्वजण जाणार आहात. मग मात्र माझ्या आयुष्याला काही प्रयोजन उरणार नाही. डॉक्टर, कशासाठी जगता आहात तुम्ही असं जर कोणी विचारलं तर त्या प्रश्नाचं उत्तर राहिलं नाही आता माझ्याकडे. दीदी, प्रताप, राजीव, बेबी जातील, पण मी कुठं जाणार डॉक्टर? डॉक्टर, तुम्हीही जाल दीदी. गेलं पाहिजे तुम्हाला, गेलं पाहिजे, गेलं पाहिजे. आवेगाने मागल्या बाजूचा पडदा बाजूला करतात. तिथे महाराज उभे असतात. सर्वांना आश्चर्य वाटतं. महाराज, फारच अचानक आलो मी नाही? सगळ्यांनाच धक्का बसलेला दिसतोय. डॉक्टर, कुणाला जायला सांगता आहात? डॉक्टर स्तब्ध. बोलत का नाही डॉक्टर? मागाहून नोकर फळे घेऊन येतो. त्याला नुसत्या इशाऱ्याने ती टेबलावर ठेव असे सांगतात. तो ठेवून जातो. डॉक्टर, बोलण्यासारखं काही राहिलं नाही आता. महाराज, ठीक आहे. आपल्या सेवेचाही काय आपल्या सेवेचीही काही आवश्यकता राहिली नाही. डॉक्टर, हे मीच आपल्याला सांगणार होतो your Highness. Maharaj, असं राजीनामा देऊन निघाल्याचा मोठेपणा हवा आहे तुम्हाला. संध्याकाळपर्यंत लिहून आणा. बेबी, पप्पा असं काय करता? महाराज तिला मध्येच थांबवून, माझ्या वागण्याची चिकित्सा तुमच्याकडून व्हायला नको आहे. मला माझं पत्र मिळालं. बेबी चोळामोळा करून टाकलेल्या पत्राकडे पाहत, हो. महाराजांचं लक्ष जातं. महाराज पत्राची अवस्था पाहत, असं. बेबी, पण पप्पा. महाराज, तुमचं काय मत आहे ते ह्या पत्राच्या अवस्थेवरून कळलं मला. बेबी, पण मला तुम्हाला काही सांगायचं आहे. महाराज, इंग्लंडच्या बोटीत पंधरा दिवस एकत्रच राहायचं आहे आपल्याला, तेव्हा सांगा. बेबी, इंग्लंडच्या बोटीत? महाराज, ऐकलंय मी ते वाक्य, पुढे बोला. बेबी, मला पुढे काहीही बोलायचं नाही. महाराज, ठीक आहे, मग माझं ऐका. त्या माणसाशी मी लग्न करून देणार नाही तुला. बेबी, तो प्रश्न आता तुमच्या इच्छेचा राहिला नाही. माझं त्याच्याशी लग्न झालं. महाराज, केव्हा? बेबी, ज्या दिवशी त्याची आणि माझी पहिली भेट झाली तेव्हा. महाराज, त्याला लग्न म्हणत नाहीत बेबी. दीदी, पप्पा असा पप्पा काय बोलता हे? बेबी, आणि दीदी ह्यांच्यावर तू मला प्रेम करायला सांगतेस? प्रेम हा शब्द कशाशी खातात हे ज्याला ठाऊक नाही त्यांच्यावर मला प्रेम करायला सांगतेस?
महाराज, मला तुमच्या प्रेमाची आवश्यकता नाही बेबी. बेबी, तुम्हाला कोणाच्याच प्रेमाची आवश्यकता नाही पप्पा. तुम्हाला आवश्यकता आहे फक्त अमर्याद सत्तेची. ज्या डॉक्टरांनी पोटच्या पोरांसारखं संगोपन केलं आमचं, त्यांच्या सेवेचं तुम्ही काय चीज केलं तेही पाहिलं आम्ही आत्ताच. बाभूळ झाडाला देखील फुले येतात, पण पप्पा तुम्ही दुसऱ्यांच्या आयुष्यात काटे काटे पसरण्याखेरीज काही केलं नाही. दीदी, चल माझ्याबरोबर. माझ्या झोपडीत तुला निवारा आहे. बंडाचे आईबाप गाई घोड्यांवर देखील पोटच्या पोरांसारखं प्रेम करतात. आपल्या हातांनी भाकर खाऊ घालतील तुला. महाराज, बेबी कोंडून ठेवीन तुला. बेबी, मग आजपर्यंत काय केलं तुम्ही? महाराज, बेबी, त्या मोतद्दाराच्या मुलाशी तुला लग्न करता येणार नाही. बेबी, अनोळखी माणसाच्या मताला मला नाही मान द्यावासा वाटत. महाराज, अनोळखी? बेबी, अनोळखी नाही तर काय? तुम्ही आपल्या मुलांशी कधी ओळख करून घेतली आहे? कधी मायेनं जवळ घेतल्याचं आठवतं तुम्हाला? कधी पाठीवरून प्रेमाचा शाबासकीचा हात फिरलाय तुमचा? पगारी नोकर चाकरांनी वाढवलं आम्हाला. कुठं कधी केव्हा मिळालंय आम्हाला प्रेम? राजाची पोरं पण प्रेमाची भीक मागत हिंडलो आम्ही. ज्यांनी घातली त्यांच्या मागून गेलो. म्हणून इतका वैताग करायचं काय कारण? दीदी, बेबी तिला मिठी मारते. महाराज, दीदी मुकाट्यानं जाऊ दे तिला. असली मुलगी नको आहे मला घरात. बेबी, पप्पा हे शब्द पुन्हा ऐकून घेणार नाही मी. रागाने तिचे ओठ थरथरू लागतात. डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. दीदी, चालले मी. बंडा मुंबईहून आला की थाटात थाटानं लग्न करणार आहोत आम्ही. येशील ना लग्नाला माझ्या? अगं देव करतो की नाही ते सगळं बऱ्यासाठी करतो. आता तुला चालता येतं, उगीच नाही तिथपर्यंत आलं पाहिजे. माझ्या लग्नात दीदी तूच तूच माझी आई. तिला कडकडून भेटते. अत्यंत तुच्छतेने आपल्या बापाकडे पाहते आणि निघून जाते. दीदी, पप्पा काय होतंय हे? महाराज, लग्न. दीदी, जा जा पप्पा, बेबीला परत बोलावून आणा. आपण लग्न लावून देऊ बेबीचं. साऱ्या नंदनवाडीला आमंत्रण देऊ आपण. या वाड्याची पंधराही दालनं गजबजून जाऊ देत माणसांनी. राजा आणि प्रजा यातलं शेवटलं अंतर तुटून जाऊ दे पप्पा. महाराज, दीदी बेबी गेली हे चांगलं झालं. दीदी, मुलींना कधी ना कधीतरी माहेर सोडायचंच असतं पप्पा, पण हे असं नव्हे. माझ्यासारखी आयुष्यभर माहेरीच राहण्यासाठी जन्माला आलेली कमनशी कमनशिबी मुलगी एखादीच. महाराज, तुलाही सोडून जायचंय हे घर? दीदी, नाही पप्पा, मला कसं सोडून जाता येईल? महाराज, दीदी तुला कल्पना येणार नाही, पण तुझ्या इतकं मला जगात दुसरं काही प्रिय नाही. आयुष्यभर तुझी चिंता केली मी. दीदी, मला ठाऊक आहे पप्पा, पण पप्पा बेबीनं तुमचा काय अपराध केला आहे? फुलपाखरासारखी बेबी.
महाराज, स्वस्थ विश्रांती घे दीदी, फार ताण पडलाय तुला आज. खिडक्यांचे व दारांचे पडदे ओढून बंद करतात. दीदी, आयुष्यात मी कुणापुढेही तोंड पसरून विनंती केली नाही, कुणाच्याही रागालोभाची पर्वा केली नाही. जगातली कुठलीही आपत्ती सहन करीन मी, पण दीदी तू माझा तिटकारा करू नकोस. दीदी, पप्पा मला फक्त आश्चर्य वाटतं की तुमचं हे अंतःकरण इतरांच्या वाट्याला का येऊ नये? महाराज, ते विचारू नकोस मला दीदी, विश्रांती घे. दीदी, मला हे कळलंच पाहिजे पप्पा. मला मला हे समजूच शकत नाही. चार मुलातल्या एकीवर माया आणि बाकीची डोळ्यांवर डोळ्यांसमोर देखील नकोत. हे काय आहे? समजूच शकत नाही मला, समजूच शकत नाही. महाराज, ठीक आहे ऐक तर, कधीतरी हे तुला समजायलाच पाहिजे होतं दीदी, पण एक वचन दे. दीदी, कोणतं? हे समजल्यावर तू माझा तिटकारा करणार नाहीस ना? वचन दे. दीदी, ते समजल्याशिवाय मी वचन कसं देऊ? राजू, प्रताप, बेबी, काय असा अपराध केलाय त्यांनी तुमचा? महाराज, माझ्या सर्वांनीच अपराध केलाय, तू देखील. दीदी, मी? हो. तू बेबीच्या लग्नाला तू पाठिंबा दिलास. दीदी, हो, आणि अजूनही मला त्यात काही चूक वाटत नाही. पण बेबीवरचा तुमचा राग आजचाच नाही, तिच्यावर तुम्ही कधीच प्रेम केलं नाही. महाराज, तुझ्याखेरीज मी कोणावरही प्रेम केलं नाही. दीदी, असं कसं शक्य आहे? मम्मीवर नव्हतं का तुमचं प्रेम? महाराज, तुझा जन्म होण्यापूर्वी होतं, त्यानंतर मला कधीच तिच्याबद्दल प्रेम वाटलं नाही. दीदी, पण असं प्रेम नष्ट कसं होऊ शकेल? महाराज, माझ्या आयुष्यात हे घडलं. दीदी, पण मम्मीचं तरी तुमच्यावर प्रेम होतं ना? महाराज, ती फक्त मला भीत होती. दीदी, पण तरीसुद्धा तुमचं एकमेकांवर प्रेम होतं ना? होतं म्हणा पप्पा. महाराज, नव्हतं, कधीही नव्हतं. दीदी, पण प्रेमाशिवाय तुम्ही एकत्र राहिलात कसे? नाही पप्पा, मला सहन ना होत नाही. एकदा म्हणा, पुन्हा आठवून पहा, असं कसं शक्य आहे? महाराज, दीदी. दीदी, दूर व्हा, दूर व्हा पप्पा. मम्मीच्या फोटोकडे पाहत, मम्मी का का राहिलेस ग तू या वाड्यात? भीती पप्पा, आयुष्यभर ही भीती उराशी बाळगत राहिली मम्मी, म्हणून आजारी पडली. तिला औषध हवं होतं ते भीतीवरचं. तिला हजारो रुपयांची औषधं दिलीत तुम्ही, पण एका क्षणाचं प्रेम दिलं असतं तर आमची मम्मी नसती सोडून गेली आम्हाला. या वाड्याला लात मारून का नाही बाहेर निघून गेली मम्मी? का का घाबरली? कशाला घाबरली? असल्या प्रेमशून्य माणसाची पत्नी म्हणून का स्वतःची विटंबना करत राहिली? महाराज, माझं ऐक दीदी. दीदी, काय ऐकायचं तुमचं? तुमची घृणा यायला लागली आहे मला. तुमचा हा राजवाडा, हे वातावरण अपवित्र, अमंगल वाटायला लागलंय मला. मी दारिद्र्यात राहीन पप्पा, पण अपवित्र वातावरणात राहणार नाही. महाराज, कुठे चाललीस? दीदी, वाट फुटेल तिथे. महाराज, म्हणजे त्या उनाड इस्माकडे? दीदी, तुझ्यापासून खोटेपणाची अपेक्षा केली नव्हती मी. काय खोटारडेपणा केला मी?
महाराज, तू म्हणाली होतीस की मी त्याच्याबद्दल केवळ एक कलावंत म्हणून आदर करत आहे, पण तुझं प्रेम आहे त्याच्यावर. दीदी, होय, पण मला त्याच्या आयुष्याचा नाश करायचा नव्हता. संसार उभा कराय करण्याचं सामर्थ्य माझ्या दुबळ्या शरीरात आहे असं वाटत नव्हतं मला. आणि त्याहीपेक्षा पप्पा, तुमच्यासाठी हे घर सोडायचं नव्हतं मला. बेबी गेली, उद्या प्रताप राजूही जातील, मग तुम्ही एकटे एकटे राहाल. मम्मीचे अश्रू डॉक्टरांनी पुसले आणि ते आजन्म अविवाहित राहिले. तुमचे अश्रू पुसत मी तुमची मुलगी म्हणून नव्हे पप्पा, पण तुमची आई म्हणून राहणार होते. पण तुम्हाला कधीच समजू शकलं नसतं ते पप्पा. प्रकाशाच्या लेकरांना ह्या अंधार कोठडीत ज्यानं जन्माला घातलं त्यांना प्रकाशाकडेच गेलं पाहिजे. थेंबभर पाण्याला देखील शेवटी विशाल समुद्राचीच ओढ असते पप्पा. माझ्यासारखी दुबळी मुलगीसुद्धा त्याच विशाल जीवनाकडे निघाली आहे. जीवनाच्या त्या प्रकाशात न्हावून आता मला सुंदर व्हायचं आहे. जाते मी पप्पा. संजय माझ्या उत्तराची वाट पाहत असतील. महाराज, कुठे? दीदी, पृथ्वीच्या पाठीवर जिथे असतील तिथून त्यांना शोधून काढीन मी. तितकं सामर्थ्य आलंय माझ्या पायात. आता संपूर्ण संपूर्ण बरं वाटतं मला. गुड बाय पप्पा. जाते. महाराज, सुभानराव अत्यंत अस्वस्थपणे खोलीत फेऱ्या घालू लागतात. सुभानराव एडीच्या वेशात येतात. हे सहन होत नाही मला. सुभानराव, काय your Highness? Maharaj, हा प्रकाश, ओढून घ्या सगळे पडदे. सुभानराव खिडक्या दारांचे पडदे ओढू लागतात. खोलीत काळोख होऊ लागतो. महाराज दिदीच्या खुर्चीत बसतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तसेच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.